Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वडकी पोलिसांनी कत्तलीकरता नेत असलेल्या तेरा जनावरांची सुटका करून आयशर ट्रक वाहनासह एकूण सव्वीस लाख साठ हजार रुपयाचा मुद्देमाल केला हस्तगत. आरोपी ताब्यात. वडकी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील घटना. दिनांक तेरा नोव्हेंबर रोजी हैदराबादकडे कत्तलसाठी गोवंश नेत असल्याबाबतची गोपनीय माहिती मिळाल्याने देवधरी घाटात सापळा रचून आयशर ट्रक क्रमांक एम एच वीस जी ए नऊ पाच सहा चार या वाहनाला थांबण्याचा इशारा केला असता त्याने सदर ठिकाणावरून पळ काढून उमरी, रुंझा, करंजी, वडकी मार्गे नागपूरकडे पळून जात असताना वर्धा नदीच्या पुलावर दोन्हीकडील वाहतूक ठप्प करून वाहन पकडून तपासणी केली असता त्यात तेरा गोवंश आढळून आले. प्रत्येकी किंमत वीस हजार रुपये प्रमाणे असे सहा लाख साठ हजार रुपये किमतीचे गोवंश व वीस लाख रुपये किमतीचे आयशर ट्रक वाहन असा एकूण सव्वीस लाख साठ हजार रुपयेचा मुद्देमाल व यातील आरोपी मो नसीम मो यासीन हन्सारी, राहणार हमीदनगर, नागपूर यांचेसह ताब्यात घेतले आहे. सदर आरोपींवर कलम तीनशे पस्तीस भारतीय न्यायसंहितासह कलम पाच पाच अ पाच ब महाप्राणी संरक्षण अधिनियम सह कलम अकरा प्राणी क्रूरतेने वाढवण्यास अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करून पुढील कार्यवाही करीत आहे. सदरची कार्यवाही ही कुमार चिंता, पोलीस अधीक्षक यवतमाळ, अशोक थोरात, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ, रॅबिन बन्सलसह पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पांढरकवडा यांचे मार्गदर्शनाखाली सुखदेव भोरकडे, सह पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन वडकी, कुडमेथे पोलीस उपनिरीक्षक चालक मडकाम तसेच पांढरकवडा पोलीस उपनिरीक्षक सुशील यांनी केली. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रमेश आसुटकर.